बघा, एक वस्तू दोन हजार एकशे वीस रुपयास विकल्याने मिळणारा शेकडा नफा व तीच वस्तू चौदाशे ऐंशी रुपयास विकल्याने होणारा शेकडा तोटा सारखा असेल तर ती वस्तू किती किमतीस विकल्यास वीस टक्के नफा होईल असा प्रश्न सोडवायचा कसा? पहिल्या व्यवहारामध्ये झाला लेकरांनो नफा म्हणजे विक्री वजा असते खरेदी, लक्षात घ्या. पुढं तीच वस्तू चौदाशे ऐंशी रुपयास विकल्याने होणारा शेकडा तोटा म्हणजे इथं बराबर चिन्ह दुसऱ्या प्रकरणामध्ये झाला तोटा म्हणजे खरेदी वजा विक्री. ही विक्री किंमत आता चौदाशे ऐंशी वजा स्वरूपात का मांडायची? या व्यवहारात झाला लेकरांनो नफा, बारकाईनं लक्ष द्या. या व्यवहारात झाला तोटा. ज्या व्यवहारामध्ये नफा होतो सर, नफा झालेला व्यवहार कसा समीकरण स्वरूप दर्शवतात तर विक्री वजा खरेदी. इथं उदाहरणार्थ हे यक्स काऊन मांडले तर इथं आम्हाला खरेदी, ही जी प्रश्नामध्ये खरेदी आहे ही खरेदी आम्हाला यक्स समजायची. पहिल्या प्रकरणामध्ये वस्तू एकवीसशे वीस रुपयास विकल्याने मिळणारा शेकडा नफा, पहिल्या प्रकरणामध्ये नफा झाला म्हणून विक्री वजा खरेदी यक्स समजले. दुसऱ्या व्यवहारामध्ये वस्तू चौदाशे ऐंशी रुपयास विकल्यानं तोटा झाला म्हणजे खरेदी जी यक्स आम्ही समजली, खरेदी वजा विक्री. ओके, ही मांडणी करायचं कारण असं की या वस्तूची प्रथमतः खरेदी किंमत काय हा शोध लक्षात घ्या. हे काय म्हणते की बाबा हा जो नफा आणि तोटा सारखाच असेल, लक्षात घ्या, सारखाच म्हणून इथं बराबर चिन्ह. आता हे कंसातून काढा, एकवीस वीस वजा एक्स बराबर यक्स वजा चौदाशे ऐंशी. लेकरांनो लक्ष द्या, या एकवीस वीस कडे येताना चौदाशे ऐंशी अधिक स्वरूपात, तर या एक्स कडे हे एक्स जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात सर. ही बेरीज करा, शून्य शून्य म्हणजे काय तर शून्य, आठ आणि दोन दहाशे शून्य, चाला एक, पाच आणि एक सहा आणि एक आणि दोन तीन, छत्तीसशे बराबर ही बेरीज दोन एक्स, छत्तीसशे कडे येताना दोन भागीला स्वरूपात समोर एकटा एक्स आणि हा भाग गेला अठराशे न, अठराशे रुपये ही त्या वस्तूची खरेदी किंमत प्राप्त झाली. गोष्ट लक्षात आली. आता खरेदी किंमत प्राप्त झाली, आता ती वस्तू किती किमतीस विकल्यास वीस टक्के नफा होईल. नफा असो किंवा लेकरांनो तोटा असो, हा होत असतो खरेदीवर. म्हणून खरेदी किंमत अठराशे, या अठराशेवर नफा वीस टक्के हवा, म्हणजे किती नफा हवा? हा वीस टक्के नफा, वीस टक्के व्यवहारी अपूर्णांकामध्ये वीस छेद शंभर असे मांडावे लागतात. इथं दोन शून्यासाठी दोन शून्य घालवा, अठरा गुणीला वीस अर्थात अठरा दोन्ही छत्तीस, त्यावर शून्य, हा एवढा नफा हवा, वीस टक्के नफा म्हणजे. मग किती किमतीला विकावी म्हणजे विक्री बराबर खरेदी आणि अधिक नफा. किती किमतीला विकावी हा प्रश्न, म्हणजे खरेदी किंमत इथं मांडा अठराशे आणि नफा हवा तीनशे साठ, ही बेरीज करा अठराशे तीनशे एकवीसशे साठ रुपये. हे या प्रश्नाचं लेखन म्हणजे किती किमतीला विकावी हो, तर त्याचं उत्तर प्राप्त झालं एकवीसशे साठ रुपयाला विकावी म्हणजे वीस टक्के नफा होईल. ओके ओके शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.